Nashik. मका चारा खाल्ल्यानंतर गोठ्यातील गायीचा मृत्यू, शेतकऱ्यांवर दुहेरी संकट. पुढील बातमी आहे नाशिक जिल्ह्यातील आडगाव गावालगत असलेल्या रौंदर डेअरी येथील. मका चारा खाल्ल्यानंतर गोठ्यातील गायी अचानक मृत्युमुखी पडल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. ही घटना केवळ आर्थिक नुकसानच नाही तर शेतकऱ्यांच्या भावनांनाही जबर धक्का देणारी आहे. नाशिक जिल्ह्यातील आडगाव येथे ही धक्कादायक घटना घडली. रौंदर डेअरी फार्म यांनी आपल्या गोठ्यातील जनावरांना बाजारातून आणलेला चारा खाऊ घातला, परंतु काही वेळातच गायींमध्ये अस्वस्थता दिसून आली आणि एकामागोमाग एक गायी कोसळू लागल्या. या घटनेत आतापर्यंत पन्नास ते पंचावन्न गायी मृत्युमुखी पडल्या असून इतर काही गायी अजूनही उपचाराखाली आहेत. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्राथमिक तपासणीमध्ये चाऱ्यात विषारी पदार्थ आढळल्याची शक्यता व्यक्त केली आहे. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी चाऱ्यामध्ये न नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवले आहेत. रिपोर्ट आल्यानंतर नेमकं कारण स्पष्ट होईल. गोठ्यातील गायीचा मृत्यू ही आर्थिकच नाही तर भावनिक हानी देखील आहे. प्रशासनाने या घटनेची तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी रौंदर डेअरी फार्मचे मालक यांनी केली आहे. Bureau report, Nashik Tej.